वाशीतील सर्वात सुप्रसिद्ध गणपती बाप्पा म्हणून ओळखला जाणारा माजी नगरसेवक संपत शेवाळे यांच्या वतीने बसविला जाणारा नवसाला पावणारा वाशीचा महाराजा गणपती बाप्पा यांचा भव्य स्वागत सोहळा शुक्रवारी मोठ्या जल्लोषात पार पडला. वाशी हायवे या ठिकाणी सुरू झालेला शोभायात्रा सेक्टर सतरा पर्यंत ढोलताशांच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि भक्तांच्या जयघोषात पार पडली. या शोभायात्रेत शहरातील हजारो भाविकांनी उत्साहाने सहभाग घेतला. पारंपरिक पोशाखातील महिला, युवांसह सर्व वयोगटातील लोकांनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात वातावरण दुमदुमून टाकले. शोभायात्रेनंतर गणपती बाप्पाची मूर्ती निश्चित स्थळी नेऊन धार्मिक विधींसह प्रतिष्ठापना करण्यात आली. या सोहळ्यात भाजपचे अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. माजी खासदार संजीव नाईक यांनीही शोभायात्रेला हजेरी लावून बाप्पाचे आशीर्वाद घेतले. माजी नगरसेवक संपत शेवाळे म्हणाले की, गेल्या एकतीस वर्षापासून आम्ही हा गणपती उत्साहात साजरा करत आहोत. यात संपूर्ण वाशीकरांचा उत्स्फूर्त सहभाग असतो. आजच्या सोहळ्यातील लोकांची उपस्थिती आणि उत्साह पाहून आम्हाला आनंद होत आहे. आपल्या भागात गणेशोत्सवाची आतुरता किती आहे हे यावरून दिसून येते. गणेशोत्सवाच्या निमित्ताने वाशी परिसरात आता पुढील दहा दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि धार्मिक विधींचे आयोजन करण्यात येणार आहे.
बघा, या गणेशोत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झालेली आहे आणि नवसाला पावणारा महाराजा या Navi Mumbai मध्ये महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस वर्ष खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेला आहे. या गणरायाची स्थापना करता वेळेला सेक्टर सतरा हे नुसतं अस्तित्वात आलेलं होतं आणि ते वटवृक्षाचं झाड मी त्यावेळेला एकोणीसशे पंच्याऐंशी साली लावलं आणि हा वटवृक्ष आता हा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. रात्रंदिवस लोक महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरची लोक सुद्धा या ठिकाणी हायवे असल्यामुळे दर्शनासाठी येतात आणि याचा आगमन सोहळा जो आहे हा नोव्हेंबरच्या चौदा वर्षापासून मोठ्या प्रमाणात आम्ही आगमन सोहळा करतोय आणि या आगमन सोहळ्याला आपण पाहिलं असेल खूप मोठ्या प्रमाणात गर्दी येते आणि कधी गणरायाचा आगमन सोहळा होतो या गणपतीच्या काळामध्ये ते लोक याची वाट बघतात आणि आज या ठिकाणी हा आगमन सोहळा होत आहे.
या गणपतीचा आगमन सोहळा हा प्रत्येक वर्षी मोठ्या धुमधाममध्ये आपण साजरा करतो आणि या आगमन सोहळ्यासाठी Navi Mumbai तील जनता, वाशीतील जनता खूप मोठ्या प्रमाणामध्ये येते आणि म्हणून हा आगमन सोहळा मोठ्या अजून उत्साहाने साजरा करण्याचा मनोदय मंडळाच्या कार्यकर्त्यांचा आहे.
आज सेक्टर सतरा वाशी गणपती उबाळे यांच्या माध्यमातून अनेक वृक्ष या नवी Mumbai ला, वाशी परिसराला एक आपली ओळख देणारा असा हा बाप्पाचा आगमन सोहळा या ठिकाणी होतोय. आज या निमित्तानं बाप्पाचं दर्शन घेण्याचा योग लाभला. बाप्पाला प्रार्थना आहे की तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये त्यांचा आशीर्वाद मिळो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना आगमनाची, बाप्पाच्या येण्याची उत्साह आणि त्यांची आगमनाची ओळख आपण या निमित्तानं बघतो. सर्व गणपती बाप्पांच्या शिष्यांना, त्यांच्या सर्व भक्तांना या आगमनाच्या खूप शुभेच्छा देतो.